विद्यार्थी मित्रांनो, सध्या तुम्ही जर संपूर्ण महाराष्ट्रातून इयत्ता नववी सेमी माध्यम किंवा मराठी माध्यम शिकत असाल तर तुमच्यासाठी एक जबरदस्त offer घेऊन मी आलेलो आहे. मी प्राध्यापक Bipin Kulkarni, संपूर्ण महाराष्ट्राने मला Bipin Sir या नावाने ओळख दिलेली आहे आणि Dnyandeep Coaching ऑनलाईन क्लासेसच्या माध्यमातून घराघरात हजारो विद्यार्थी सध्या शिकत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही इयत्ता नववीत असाल तर जबरदस्त offer आहे. समर व्हेकेशन बॅचेस, त्यासाठी असणारी पाच हजार पाचशे रुपये फीस, याच्यावर तुम्हाला मिळणार आहे दोन हजार एक रुपयेचा discount किंवा सूट. संपूर्ण महाराष्ट्रातून जे सध्या इयत्ता नववीत विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांनी नववीत असतानाच प्रवेश घ्यायचा आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपये भरून आणि या offer चा फायदा घ्यायचा आहे. ही offer सध्या इयत्ता नववीत शिकत असलेल्या संपूर्ण महाराष्ट्रातील शहरी भागातील विद्यार्थी, ग्रामीण भागातील विद्यार्थी, खेड्यापाड्यात वाडी वस्तीवर राहणारे विद्यार्थी या सर्वांसाठी आहे. नऊशे नव्याण्णव रुपये भरा आणि दोन हजार एक रुपयांची सूट मिळवा. आत्ता सध्या जे नववीत आहेत त्या विद्यार्थ्यांची M one, M two, S one, S two आणि इंग्लिश या विषयांची रिव्हिजन होणार आहे. रोज संध्याकाळी सहा वाजता आपले हे तास आहेत. प्रत्येकाच्या घराघरात जाऊन त्यांच्या मोबाईलवर आम्ही शिकवतोय. विद्यार्थी मित्रांनो, आज झपाट्यानं बदललेल्या जगामध्ये सर्वांकडे मोबाईल आहेत आणि इंटरनेटची रेंज आहे. म्हणूनच आम्ही घोषवाक्य तयार केलेलं आहे, मोबाईल आणि रेंज आहे तर शिक्षणामध्ये चेंज आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शिक्षणामध्ये चेंज करून घ्यायचा आहे. आता क्लास जॉईन करण्यासाठी किंवा ट्युशन लावण्यासाठी आपल्याला फक्त गरज आहे एका मोबाईलची आणि त्यासाठी रेंजची. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातून या offer चा फायदा घेऊ शकतो. टीचमिंट ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचंय आणि आपल्या घरातूनच सुरक्षित वातावरणात कुठल्याही ट्रॅफिकचा किंवा वर्गातील गर्दीचा डिस्टर्ब न होता आपण रोज लाईव्ह शिकणार आहोत, रोज संध्याकाळी सहा वाजता.
याच्यामध्ये सर्व विद्यार्थी पालकांच्या सहवासात अतिशय आनंदी वातावरणात, घरच्या सुरक्षित वातावरणात आपण शिकणार आहोत. यासाठी आपण टीचमिंट ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. टीचमिंट ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, फक्त स्टुडंटमध्ये रजिस्ट्रेशन करा आणि आपल्या इयत्ता नववीचा क्लासरूम I D टाकून प्रवेश घ्या. प्रवेश घेतल्यानंतर आपण आपले नऊशे नव्याण्णव रुपये भरण्यासाठी जो आमचा Dnyandeep Coachingचा क्यू आर कोड तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि त्या क्यू आरवरून तुम्ही नऊशे नव्याण्णव रुपये भरून आम्हाला त्याची रिसीट आमच्या नव्वद शहाण्णव तेरा तेरा एकोणपन्नास या क्रमांकावर तुमचे नाव, इयत्ता नववी, तुमचे माध्यम सेमी इंग्लिश किंवा मराठी, त्याचबरोबर तुमच्या शाळेचे नाव आणि तुमचा पूर्ण पत्ता असे आम्हाला व्हॉट्सअप करा. त्यानंतर जर समजा एखाद्याला क्यू आर स्कॅन होत नसेल तर तुमच्यासाठी दुसरी सोय अशी आहे, फी भरण्यासाठी आमचा जो नव्वद शहाण्णव तेरा तेरा एकोणपन्नास हा नंबर आहे त्या क्रमांकावर आपण फोनपे किंवा गुगल पे करू शकता आणि त्याची रिसीट पाठवू शकता तुमच्या संपूर्ण डिटेल्ससह. प्रवेश घेणे सोपे आहे, शिक्षण घेणे सोपे आहे. आमचे हजारो विद्यार्थी तुम्हाला सांगतील, गणित शिकवण्याची अत्यंत सोपी पद्धत, इंग्रजी व्याकरण आपण अगदी सहजासहजी शिकू शकता. त्याचबरोबर एस वन एस टू हेही विषय अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला शिकवले जातात. प्रत्येक विषय शिकवताना सर्वप्रथम त्याचा पाया भक्कम करून घेतला जातो आणि त्यानंतरच तुम्हाला अभ्यासक्रम शिकवला जातो. आपल्याला माहीत आहे, जर पाया पक्का असेल तर आपली शैक्षणिक इमारत भक्कम होणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ स्वतः पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, आपले Dnyandeep Coaching हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या शैक्षणिक प्रगतीकडे वाटचाल करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, नऊशे नव्याण्णव रुपयात इयत्ता नववीत असतानाच प्रवेश घ्या आणि समर व्हेकेशन बॅचवर दोन हजार एक रुपयांची सूट मिळवा. या offer चा सर्व विद्यार्थ्यांनी फायदा घ्या. धन्यवाद.